नमस्कार सर्व शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी खुशखबर. आज आपण कांद्याचे ताजे बाजारभावामध्ये मोठी वाढ झालेली असून तर कोणत्या बाजार समितीमध्ये जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे यांनी कांद्याचे ताजे बाजारभाव जाहीर केलेले आहे. त्याआधी आपल्या चॅनेलवर नवीन असेल तर कृषी प्रधान बाजारभाव युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतीच बेल आयकॉन दाबून ठेवा, जेणेकरून शेतकरी मित्रांनो तुमच्या फोनवर नोटिफिकेशन आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा तुमच्या शेतकरी मित्रांना.
27 जुलै 2025 मध्ये कोल्हापूरमध्ये 2770 क्विंटल, जास्तीत दरमध्ये 1800, सर्वसाधारण दर 1000 रुपये. तसेच छत्रपती संभाजीनगरमध्ये 1345 क्विंटलची जास्तीत दरमध्ये 1450, तर सर्वसाधारण दर 850. तसेच चंद्रपूर गजवाडमध्ये 340 क्विंटल, जास्तीत दरमध्ये 2000 रुपये, सर्वसाधारण दर 1800. तसेच सोलापूरमध्ये लाल कांदा 12,141 क्विंटलची जास्तीत दर 2000 रुपये, सर्वसाधारण दर 1050 रुपये. तसेच नागपूरमध्ये लाल कांदा 2000 क्विंटल, जास्तीत दरमध्ये 1700, सर्वसाधारण दर 1450. तसेच वडूजमध्ये लाल कांदा 40 क्विंटल, जास्तीत कमीत कमी दरमध्ये 1000 रुपये, जास्तीत दरमध्ये 2000 रुपये, सर्वसाधारण दर 1500 रुपये. तसेच सांगली फळे भाजीपालामध्ये 2231 क्विंटल, जास्तीत दरमध्ये 1800, सर्वसाधारण दर 1150. तसेच पुणे पिंपरीमध्ये 14 क्विंटल, जास्तीत दरमध्ये 1600 रुपये, सर्वसाधारण दर 1500 रुपये. हे होते आजचे कांद्याचे ताजे बाजारभाव. तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. Thanks for.